Friends, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर गोल सेट करणे खूप इम्पॉर्टंट असते, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. म्हणजेच आपण सर्वांनीच आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही गोल्स सेट केलेले असतात. आपले प्रत्येकाचेच पर्सनल गोल्स, फॅमिली गोल्स आणि प्रोफेशनल गोल्स हे वेगवेगळे असतात आणि आपण खूप काही गोष्टी या गोल्स बाबतीत ठरवत असतो. म्हणजेच मला लाईफमध्ये हे करायचं आहे, ते करायचं आहे, पण प्रत्येकजणच ते गोल्स सेट करून अचीव करतोच असे नाही ना, कारण काही लोकांना गोल्स कसे सेट करायचे हेच माहीत नसते. त्यामुळे ते अचीव करताना आपल्याला बऱ्याच अडचणी येऊ शकतात. जसं की समजा तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही हे ठरवलं पाहिजे की कुठे जायचं आहे, कधी जायचं आहे आणि परत कधी यायचं आहे. त्यासाठी आपल्याला प्रवास कोणत्या वाहनामधून करायचा आहे या सगळ्या गोष्टी डिसाईड कराव्या लागतात. नाहीतर फक्त बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे असं म्हणत आपण एका जागी थांबतो आणि फक्त आपला वेळ वाया घालवतो. मग जर का आपण कुठं जायचं आहे त्याचं प्रॉपर डेस्टिनेशन ठरवलं आणि त्यानंतर कधी जायचं आहे हे ठरवलं आणि कोणत्या वाहनामधून जायचं आहे हे जर ठरवलं तर नक्कीच आपण आपली ट्रिप एन्जॉय करू शकू आणि आपण ठरवलेली गोष्ट सक्सेस झाली याचा आनंद देखील आपल्याला त्यावेळी मिळालेला असेल. तसंच आपल्या आयुष्यामधील सगळेच गोल्स सेट करण्याबाबतीत असतं. म्हणजेच गोल्स सेट करताना एक स्मार्ट फॉर्म्युला वापरला जातो. आता त्या स्मार्ट फॉर्म्युलाविषयी आपल्याला या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन ऐका आणि पहा. हा व्हिडिओ तुम्हाला तुमचे गोल्स सेट करण्यासाठी नक्कीच मदत करेल. चला तर मग सुरुवात करूया. गोल्स सेट करताना तुम्ही पहिला तुमच्या आवडी काय आहेत ते पहा, तुमचे ड्रीम्स काय आहेत ते पहा आणि अकॉर्डिंग टू that तुम्ही तुमचे गोल्स सेट करा. ज्यावेळी तुम्हाला तुमच्या आवडी आणि तुमचे ड्रीम्स तुमच्या लक्षात येतील ना, त्यावेळेस गोल्स सेट करण्यासाठी तुम्हाला आणखी गोष्टी सोप्या होऊन जातील. कारण आपण सर्वजणच असे आहोत ना की आपल्याला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतो ना त्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित लक्ष देऊन करत असतो. म्हणूनच आपले गोल्स सेट करताना आपली आवड आणि आपले ड्रीम्स आपल्याला परफेक्ट माहीत असणे खूप इम्पॉर्टंट असते. तसंच गोल्स सेट केल्यानंतर तुम्ही फक्त तुमच्या ब्रेनमध्ये ते सेट करू नका, तर एक वही घ्या आणि त्या वहीमध्ये तुम्ही तुमचे गोल्स लिहून काढा. त्यानंतर ज्या पेजवर तुम्ही तुमचे गोल्स लिहिलेले असतात ना, ते पेज अशा ठिकाणी तुम्ही चिटकवा जिथे तुमची नजर सहजपणे जाईल. म्हणजेच ते पेज तुम्हाला सतत तुमच्या गोल्सची आठवण करून देईल आणि त्यामुळे तुम्ही नेहमी तुमच्या गोल्स बाबतीत जागरूक राहाल आणि त्यामुळे तुम्ही कोणत्याही गोष्टी करत असताना तुम्हाला सतत तुमच्या गोल्सची आठवण राहील.
आणि हे गोल्स सेट करून त्यानंतर तुम्हाला ते अचीव करावे लागतील आणि हे गोल्स अचीव करण्यासाठी तुम्हाला स्मार्ट फॉर्म्युला वापरावा लागेल. या स्मार्ट फॉर्म्युल्याचा जर तुम्ही यूज केला ना तर नक्कीच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये एक चांगल्या प्रकारे गोल्स अचीव करू शकाल. तर SMART, S means specific, M means measurable, A means achievable, R means relevant and realistic, T means time bound. आता आपण पहिलं एस म्हणजे स्पेसिफिक काय आहे ते पाहूया. आपल्या लाईफमध्ये आपल्याला जे गोल्स सेट करायचं आहे ना ते स्पेसिफिक असलं पाहिजे. म्हणजेच जर का आपल्याला बाहेर जायचं असेल तर नेमकं कुठं जायचं आहे म्हणजेच त्याचं आपण डेस्टिनेशन ठरवलं पाहिजे. म्हणजेच नेमकं कुठं जायचं आहे हे स्पेसिफाय केलं पाहिजे. तर आणि तरच आपण आपल्या बाहेर फिरायला जाण्याचं गोल्स कंप्लीट करू शकू. तसंच जर आपल्याला वेट लॉस करायचं असेल ना तर आपल्याला वेट का लॉस करायचा आहे या गोष्टी आपण डिसाईड केल्या पाहिजे. म्हणजेच एखादी गोष्ट का करायची आहे हे जर का आपण आपल्या लक्षात आणलं तर गोष्टी पूर्ण करण्यासाठी आपण लक्ष पूर्णपणे केंद्रित करत असतो. म्हणून गोल्स सेट करताना ते स्पेसिफिक असले पाहिजेत. दुसरं म्हणजे एम, मेजरेबल. आपण जे गोल्स सेट करणार आहोत ते मेजरेबल असलं पाहिजे. म्हणजेच जर आपल्याला बाहेर फिरायला जायचं आहे तर मग आपल्याला किती किलोमीटर दूर जायचं आहे हे ठरवता आलं पाहिजे. म्हणजेच त्यानुसार आपल्याला कसं जायचं आहे किंवा कोणत्या वाहनामधून आपल्याला प्रवास करायचा आहे, आपल्याला यासाठी किती पेट्रोल लागेल, या सर्व गोष्टी यातून आपल्याला ठरवता येतील. किंवा मग तुम्हाला जर वेट लॉस करायचा असेल तर मग वन मंथमध्ये तुम्हाला किती वेट लॉस करायचा आहे हे तुम्ही ठरवलं पाहिजे. म्हणजेच तुम्हाला त्यानुसार किती एक्सरसाइज करायचा आहे आणि कोणतं डाएट फॉलो करायचं आहे हे लक्षात येईल. म्हणजेच जर आपले गोल्स मेजरेबल असतील तर आपल्याला ते अचीव करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागणार आहेत याचा अंदाज येतो. तिसरं म्हणजे ए, अचिवेबल. आपण जे गोल्स सेट करणार आहोत ते अचीव करण्यासारखे असले पाहिजेत. म्हणजेच काही जण एका महिन्यात मिलेनियर व्हायचं स्वप्न पाहत असतात आणि ते त्या मानाने कष्टही करत नसतात, मग हे त्यांचे गोल्स अचिवेबल नसतात. म्हणून जर का तुम्ही मिलेनियर व्हायचं गोल सेट केलं असेल तर त्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्या लागतील किंवा मग अंदाजे एक दहा वर्षाचं तुम्हाला टार्गेट ठरवावं लागेल, त्यात तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत हे नक्कीच ठरवलं पाहिजे. त्यावेळी तुम्ही तुमचे हे गोल नक्कीच अचीव करू शकाल. तसंच परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर काही विद्यार्थी एका रात्रीत अभ्यास करून टॉपर होण्याचं स्वप्न बघत असतात, पण ते टॉपर कधीच होत नसतात, कारण ते त्यांचे गोल्स अचिवेबल नसतात. पण त्याच विद्यार्थ्यांनी जर दररोज अभ्यास केला आणि मग टॉपर होण्याचे गोल सेट केले ना तर ते त्यांच्यासाठी नक्कीच अचिवेबल गोल असेल. म्हणून गोल्स सेट करताना ते अचिवेबल असणे सुद्धा गरजेचे असते. नंबर चार, R means relevant and realistic. तुमचे गोल्स रिलेव्हंट अँड रिअलिस्टिक असले पाहिजेत, म्हणजेच तुम्ही वास्तविकतेमध्ये ते अचीव करू शकाल असे असले पाहिजेत. म्हणजेच जर का एखादा स्टुडंट एक्झाममध्ये नाईंटी फाय पर्सेंट मिळवण्याचे गोल सेट करत असेल तर ते त्याचं गोल खरंच कंप्लीट होऊ शकतं. दुसरं म्हणजे जर एखादा बिझनेसमनने मिलेनियर होण्याचं गोल सेट केलं असेल ना तर ते नक्कीच रिअलिस्टिक आहे, ते कंप्लीट होऊ शकतं. अशा प्रकारे गोल्स सेट करताना ते रिअलिस्टिक अँड रिलेव्हंट असले पाहिजेत. पाचवं टी म्हणजेच टाइम बाउंड. तुम्ही जे गोल्स सेट करणार आहात ना ते टाइम बाउंड असले पाहिजेत, म्हणजेच एका ठराविक वेळेमध्ये पूर्ण होणारे असले पाहिजेत. म्हणजेच तुम्हाला तुमचे गोल्स कंप्लीट करण्यासाठीची वेळ निश्चित करायची आहे. फॉर एक्झाम्पल, जर एखाद्या स्टुडंटने ॲन्युअल एक्झाममध्ये नाईंटी फाय पर्सेंट मिळवण्याचे गोल्स सेट केलेले असेल तर ते नक्कीच टाइम बाउंड आहे आणि तो स्टुडंट वर्षभर अभ्यास करून नक्कीच नाईंटी फाय पर्सेंट एक्झाममध्ये मिळवू शकेल. तसंच जर एखाद्या पर्सनने पाच महिन्यामध्ये तीस किलो वेट कमी करायचं ठरवलं असेल तर त्या पर्सनचं गोल टाइम बाउंड आहे. त्या पाच महिन्यात ती पर्सन एक्सरसाइज आणि डाएट फॉलो करून नक्कीच तीस किलो वेट कमी करू शकते. त्या पर्सनचं गोल हे टाइम बाउंड असल्यामुळे ती पर्सन नक्कीच हे गोल अचीव करू शकते. तसंच जर का तुम्ही एखाद्या गावाला जायचं ठरवलं असेल तर ते तुमचं गोल टाइम बाउंड नाहीये, कारण नेमकं तुम्हाला कोणत्या गावाला जायचं आहे आणि किती दिवस जायचं आहे हे तुम्ही ठरवलेलं नसेल. पण जर का तुम्ही महाबळेश्वरला पाच दिवस जायचं ठरवलं असेल ना तर नक्कीच तुम्ही तुमचं महाबळेश्वरला जाण्याचं गोल अचीव करू शकाल, कारण ते तुमचं टाइम बाउंड गोल आहे. अशा प्रकारे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे काही गोल सेट करणार आहात ना ते specific, measurable, achievable, relevant and realistic and time bound असलं पाहिजे. तसंच जेव्हा तुम्ही एखादं मोठं गोल सेट करत असता त्यावेळी तुम्हाला ते कसं अचीव करायचं याचं टेन्शन येऊ शकतं. त्यामुळे मोठे गोल्स सेट करताना त्याचं पार्ट पार्टमध्ये डिवायडेशन करा. जसं की जर तुम्हाला एखादी गोष्ट एका वर्षामध्ये अचीव करायची असेल तर त्याचे सहा महिने, तीन महिने आणि एक महिने असं पार्ट पार्टमध्ये डिवायडेशन करा आणि पहा की तुम्ही एका महिन्यामध्ये तुमच्या ठरवलेल्या गोलसाठी कोणकोणत्या गोष्टी केलेल्या आहेत. नंतर तिसऱ्या महिन्यापर्यंत तुम्हाला त्या गोल्ससाठी कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत हे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर तुम्हाला सहा महिन्यापर्यंत कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत हे लक्षात येईल आणि त्यानंतर पूर्ण वर्ष झाल्यानंतर तुम्ही ठरवलेले ते गोल्स नक्कीच अचीव केलेले असेल, कारण तुम्ही त्याचे पार्ट पार्टमध्ये डिवायडेशन केलेले असेल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जर गोल्स सेट केले ना तर नक्कीच तुम्ही ते अचीव करू शकाल.
Thank you so much. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. अशाच नवनवीन विषयांसोबत आपण भेटतच राहू.